पण ये गावात किती घरा होती ना ती मला सांगा, किती होती ती, किती पन्नास होती का शंभर होती या मला सांगा बस, दुसरं काय नाही. काय सांगा, उन्हा उन्हा काय उन्हा त्यांना सांगायला माणसांना आमची असेल तर आम्ही घेऊ ना.
अहो, खेडीपाडून गेलेला आहे ना माणसांना.
तुझी असेल तर तू घे ना, आमची असेल तर आम्ही घेऊ, बरोबर का नाही? मग भांडायचं मग कशाला भांडणं करत बसायचं? तर दुसरी माणसं काय?
झाडाचा माप चालू आहे. किती झाड काय झाड कोण झाड. नाही नाही, ऐका ऐका ऐका. अरे तुम्ही ऐकत अरे तुम्ही ऐकत अरे तुम्ही ऐकत.
आम्ही कुठे जाणार? माझ्या भावाच्या पोरी आहेत, बारकी बारकी पोरं आहेत, ती कुठे जाणार? आमची गरिबाची आदिवासीची शेत तुम्ही लुटून घेतल्यावर आम्ही कुठे जाणार?
बरोबर आहे.
आमची बापाची आहे ना, मग आम्ही भांडणारच ना.
हम्म. म्हणजे तुम्हाला काही मिळत नाही आणि तो सांगतो येऊन की त्याची जमीन.
त्याची कशी आमच्या बापाची, माझ्या बापाने विकत घेतले जमीन. माझा बाप आई होती तर भाऊ होता तर लावत होते. आता भाऊ गेले, भाऊजाई गेले, आई बाप गेले, बारकी बारकी मुलं आहेत. काही एक दोन तीन वर्ष लावली नाही, ती झाडी वाढले तर म्हणतात जंगल आहे, जंगल
जे गुंड बसवलेत त्यांनी, आम्ही झोपडी बांधलेली ती झोपडी तोडून टाकली. राहायला ते लोक पूर्ण दिवसभर त्यांच्या शेतात बसून राहतात आणि ती झोपडी पण त्यांनी तोडली आणि दोन किंवा तीन वाजता त्यांनी कंटेनर आणून टाकले.
आमचं झालं.
आमच्या जागेत तो बोलतोय त्याचा नाही तर मग आमचा हक्क करू आम्ही. आमच्या जागेत ठेवला त्यांनी कोणाला विचारून ठेवला?
हम्म.
तर आम्ही कानूनशीर हे करायला लागलो. कानूनवाले बोलले काय तुम्ही भांडू नका, आम्ही नाही भांडत, मग तो का दादा?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या सातिवली गावदेवी मंदिर परिसरात. आपण जर पाहिलं तर शेतकरी आणि आदिवासी हे दोघे मिळून कुठे ना कुठेतरी देशाला समृद्ध बनवण्याचं काम करतात आणि ज्या वेळेला या जमिनी विकसित होतात त्यावेळेला भूमाफिया ही जमीन माझी आहे असं सांगतात. त्यातलाच हा एक प्रकार आहे. ही जमीन खरं तर शिड्या भीमरा यांनी विकत घेतलेली आहे. आता ही कशी विकत घेतली, कधी विकत घेतली त्याचा जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. पण याच्या विरुद्ध मी एक तुम्हाला बातमी देतो ती अशी की दिनेश लालजी शहा नावाचा कोणतरी एक व्यक्ती आहे जो मुंबईला राहतो आणि इथे ही सगळी जमीन माझी आहे असं म्हणतो. आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे ना. हे आदिवासी आज कुठेतरी देश समृद्ध व्हावा, आपल्याला अन्न मिळावं यासाठी कसत असतात. आज हे शेतकरी जाणार कुठे? आज आपण जर पाहिलं तर आज या आजी आपल्या समोर आहेत. आज त्यांना बसता देखील येत नाही. असं असताना ज्या जमिनीमध्ये त्यांचं कुटुंब जमीन कसत होता, ज्यांच्यामुळे ही जमीन आज अस्तित्वात आहे, त्यांची आज अवस्था काय आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. या आईला सुद्धा या ठिकाणी बसता येत नाही, परंतु या वयामध्ये जमिनीसाठी त्यांना झगडावं लागतंय. का तर या जमिनीवरती महाराष्ट्र शासन लागलेलं आहे. आता महाराष्ट्र शासन कसं लागलेलं आहे हा तपासाचा भाग आहे, परंतु कुठे ना कुठेतरी दिनेश लालजी शाह यांना धमक्या देतो, इथे बाउन्सर बसवतो, गुंड आणून ठेवतो. का, कशासाठी?
ज्या जमिनी आणि कसल्यात या लोकांनी जायचं कुठे? आज भारताचे प्रधानमंत्री असं सांगतात की मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मग हे शेतकरी कोण आहेत की यांच्याकडे सुद्धा थोडंसं बघा, थोडासा वेळ काढा आणि यांच्याकडे बघा आज यांची काय अवस्था आहे, जाणून घ्या नेमका सगळा काय विषय आहे. आई, तुझं नाव सांग.
बारकाबाई.
तू भीमरा जे पोरगी म्हणजे त्यांची मुल मुलगी आहे तुम्ही, काय विषय आहे?
शिड्या भीमराची पोरगी. हा. मुलगी आहे. शिड्या भीम शिड्या भीमराची मुलगी.
हम्म. ही जमीन तुमची आहे?
हा, आमची आहे. माझा
मग दिनेश लालजी शाह का म्हणतो की माझी जमीन आहे?
हा, त्याची जमीन कशी, आमची जमीन आहे. माझा बाप पहिला लावत होता, आता माझा बाप मेला, आई मेली, भाऊ मेले, भाऊजाई मेल्या, मग बारकी बारकी पोराला काय लावला नाही.
हम्म. हम्म.
तर दोन वर्ष झालं पडक पडलाय, तर त्याला काय जंगल दिसला काय? जंगल नाही ना, आमची लागवड आहे, ती शेती आहे ना. मग आम्ही कुठं जाणार? माझ्या भावाच्या पोरी आहेत, बारकी बारकी पोरं आहेत, ती कुठं जाणार? आमची गरिबाची आदिवासीची शेत तुम्ही लुटून घेतल्यावर आम्ही कुठं जाणार?
बरोबर आहे.
आमची बापाची आहे ना, मग आम्ही भांडणारच ना.
हम्म. म्हणजे तुम्हाला काही मिळत नाही आणि तो सांगतो येऊन की त्याची जमीन आहे.
त्याची कशी, आमच्या बापाची, माझ्या बापाने विकत घेतले जमीन. माझा बाप आई होती तर भाऊ होता तर लावत होते. आता भाऊ गेले, भाऊजाई गेले, आई बाप गेले, बारके बारके मुलं आहेत. काही एक दोन तीन वर्ष लावली नाही, ती झाडी वाढले तर म्हणतात जंगल आहे, जंगल आहे. जंगल कसलं, आम्ही लावत होतो.
मग आता तुमच्या आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता काय नाही आमचं म्हणणं, आमची शेती आम्हाला पाहिजे. आम्ही लागून ख- करून खाणार, खसून खाणार. आम्ही आदिवासी, आम्ही कुठे जाणार? कोण आम्हाला व- भीक मागाय गेलं तर कोण आम्हाला भीक वाढणार का? नाही वाढणार. मग आमची जमीन आम्ही कसून खाणार. आमची जमीन आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे, हे माझा शब्द.
खरं आहे, त्यांची जमीन आहे, जी जमीन त्यांच्या मालकीची आहे, खऱ्या अर्थाने ती त्यांची जमीन आहे. तर महाराष्ट्र शासन जर लागला असेल तर त्याच्या काही अटी नियम असतील, त्या अटी नियम सुद्धा ते पाळायला तयार आहेत, ते जातील. परंतु हा दिनेश लालजी शाह या जमिनीवरती स्वतःचा हक्क का गाजवतोय? ही जमीन त्याचं असं म्हणणं आहे की त्यांनी दोन हजार तीन ला टी एल आर केला, परंतु वन विभागाने ही दोन हजार एक लाच सातबाऱ्यामध्ये नाव चढवलेलं. मग असं असताना त्यांनी ज्यावेळेला टी एल आर केला तो कोणत्या आधारात टी एल आर केला हा भाग आपल्याला तपासण्याची गरज आहे, कारण ह्याच्यातूनच कुठे ना कुठेतरी एक गोष्ट समोर येईल. आणि मी आपल्याला स्क्रीनवरती दिनेश लालजी शहाने बांधलेली वन खात्यातली इमारत दाखवतोय. मग ही इमारत ज्यावेळेला त्यांनी बांधली त्यावेळेला वन खात्याचे जे अधिकारी आहेत ते झोपले होते का? का दिनेश लालजी शहाने वन विभाग अधिकाऱ्यांना पैसे चारले? हे कुठेतरी तपासलं पाहिजे आणि ह्याचा तपास आपण नक्कीच घेणार आहोत की कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने सात बाऱ्यावरती या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि लवकरच या गोष्टी उघडकीस येणार आहेत. दादा, तुझं नाव सांग.
विशाल अजित आलं.
कितवी शिकला तू?
मी दहावी.
दहावी शिकला. पुढे का नाही शिकला?
पप्पा ऑफ झाले नववीतच, त्याच्यानंतर जबाबदारी आली घरच्यांचं, घरी कोण नाही कमवणार आमच्या, पाच जण आम्ही घरात आहोत.
हा, जबाबदारी आली. हा,
तर मग सर्व आता माताडीत कामाला आहे, माताडीत कामाला.
मग आता तू काय करतो? माथाडीत कामाला येतो. मग जमिनीचा वाद कधीपासून सुरू झाला?
जमिनीचा वाद हा दोन महिने झाले, दोन महिन्यापासून हा वाद चालू झालेला. त्याच्यानंतर मयूरदादा करून एक आहेत व्यक्ती, त्यांना आम्ही सांगितलं तर ते सांगतात का ठीक आहे मी बघतो जे असेल ते. तर मग त्यांना पण आम्ही सांगून ना पेपरवर्क आम्ही पूर्ण केलं. पेपरवर्क घेऊन आम्ही चौकीला गेलो, चौकीला पण आम्हाला उभं केलं नाही. एकशे बारावरती मी तीन वेळा फोन केला. एक वेळा स्टार्टिंगलाच पोलीस आली, ते लोकांनी त्यांना पण समजवलं का तुम्ही वादविवाद करू नका, ते पण नाही करणार, प्लॉटवरती जे काम करायचं आहे ते पण नाही करणार ना आम्ही पण नाही करणार. तरी तो दिनेश लालजी शहा जो आहे तो रात्री दोनच्या नंतर ते जे गुंड बसवलेत त्यांनी, आम्ही झोपडी बांधलेली ती झोपडी तोडून टाकली. राहायला ते लोक पूर्ण दिवसभर त्यांच्या शेतात बसून राहतात आणि ती झोपडी पण त्यांनी तोडली आणि दोन किंवा तीन वाजता त्यांनी कंटेनर आणून टाकलं.
म्हणजे कंटेनर किती वाजता टाकला आणून?
असं दोन ते तीन वाजता
पण तो सांगतो ना आता की कंटेनर मी नाही टाकला म्हणून.
तो आम्ही गेलो तर आता माझ्याजवळ पुरावे आहेत ना सर, माझ्याजवळ पुरावे व्हिडिओ आहेत माझ्याजवळ का तो समोरून आणून आणायला लागलाय.
मग त्या कंटेनरवरती ताबा आता तुम्ही घेणार.
आम्ही ताबा घेणार ना सर. तो सांगतो की आमचा नाही, तर आम्हाला माहिती नाही ना कोणचा आहे कंटेनर, तर
आमच्या जागेत आहे मग
आमच्या जागेत आहे,
आमच्या जागेत आहे तर
इकडे ऐकला, पुढे पुढे.
आमच्या आमच्या जागेत आहे, आमचं झालं.
आता आम्हीच टाकणार.
आमच्या जागेत तो बोलतोय त्याचं नाही तर मग आमचा हक्क करू आम्ही. आमच्या जागेत ठेवलाय त्यांनी कोणाला विचारून ठेवला?
हम्म.
तर आम्ही कानूनशीर हे करायला लागलो. कानूनवाले बोलले काय तुम्ही भांडू नका, आम्ही नाही भांडत, मग तो का दादागिरी करतो आमच्यावर? गुंडे आणून ठेवले तर रातच्या आम्ही कधी लगी फिगीला गेलो की तिथं ते लोक गांजा पितात, दारू पितात, भांडणे करतात. त्यांचं त्यांनी काय केलं की ते बोलतील आम्हीच केलं म्हणून आमच्यावर नाव घेईल, आम्ही जायचं कुठं?
प्रकार काय तो आपल्याला थोडक्यात सांगायचा मी प्रयत्न केला. कुठे ना कुठेतरी आज आदिवासी बांधवांवरती जेव्हा अशा प्रकारची घटना घडते त्यावेळेस सरकार कुठे ना कुठेतरी नमती भूमिका घेतो. येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. कुठेतरी आज भारतीय जनता पार्टीने चारशे पारचा नारा दिलेला आहे, परंतु तुम्ही चारशे पार होत असताना हे हद्दपार होत आहेत हे विसरू नका. जर देशाला जो जगवणारा पोशिंदा आहे तोच जर मेला तर आपण खाणार काय? आणि ह्या सगळ्या जमिनीत जर विकसित झाल्या आणि ह्या लोकांनी शेती करायचीच बंद केली तर मग धान्य आणायचं कुठून? कुठे ना कुठेतरी दिनेश लालजी शहाची जी मुजुरी आहे खोडून काढली पाहिजे आणि कुठे ना कुठेतरी त्याच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.